तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
सिल्लोड तालुक्यातील धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झाला. धनगर समाजाकडून राज्यातील अनेक ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. या आंदोलनात धनगर समाजाच्या नेत्यांसह मराठा समाजानेही या रास्ता रोकोमध्ये सहभाग घेतला होता. धनगर समाजातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सिल्लोड येथील अहिल्यादेवी होळकर चौकात धनगर समाजाने रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
पण आंदोलन तीव्र केलं तर सरकारला घाम कसा फुटणार नाही? आपलं काय चुकीचं आहे? अहो, राज्यघटनेमध्ये आपल्याला आरक्षणाची तरतूद आहे, पण या राजकर्त्यांनी आपल्या पोटाच्या खळग्या भरण्यासाठी, सत्तेचा उपयोग घेण्यासाठी अनेक हातखंडा अवलंबले आणि या धनगर समाजाला न्याय न देता.